हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच राहा. तर सकाळी उठली, आंघोळ वगैरे केली आणि आधी जे आहे ना म्हटलं चला किचनमध्येच सर्व आवरून घेऊ. तर सगळ्यात आधी जो आहे ना माठ वगैरे पूर्ण व्यवस्थित घासला आणि स्वच्छ धुवून काढूला आणि पाणी भरलं त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर म्हटलं चला आता प्लॅटफॉर्म क्लीन करून घेऊ. तर गॅस वगैरे लिक्विड टाकून जे आहे व्यवस्थित गॅसला क्लीन केला. त्यानंतर छानपैकी व्यवस्थित जे आहे रुमालाने पुसून घेतलं, पूर्ण कड्या वगैरे पुसल्या छानपैकी. कारण की सकाळी जे आहे ना क्लीन केल्यानंतर परत दुपारी जेवण वगैरे परत क्लीन करावंच लागतं. पण उठल्या उठल्या आधी कसं आहे, सगळ्यात आधी जे आहे आंघोळ झाल्यानंतर बाकीचे कामं करण्या अगोदर किचन म्हटलं चला आधी क्लीन करून घेऊ. तर प्लॅटफॉर्म क्लीन केला छानपैकी. तर वरती जे आहे ना डबे वगैरे नाही ठेवत, फक्त तेलाचे बरणे वगैरे, तेलाचे छोटंसं भांडं वगैरे, इतर असे छोटे छोटे वस्तू ठेवते. कारण की असंही जे आहे ना कुकरची सिटीचं म्हणा या तर तेलकट पूर्ण तेलकट उडतं म्हणून जे आहे तिथे वरती जी पाटीवरती काही सामान वगैरे जसं ठेवत नाही मी. तर दर महिन्याला कसं प्रत्येक स्त्रीला प्रॉब्लेम येतातच पिरियडचे. तर मलाही आता सध्या पिरियड्समध्ये आहे, म्हटलं चला पूजे वगैरे तर करायची नाही, तर इतर बाकी जे आहेत किरकोळ कामं मोडून घेऊ. तर मंदिराच्या रूममध्ये जास्त साफसफाई करता वगैरे येत नाही. पार्लरचंही सध्या 2-3 दिवस बंद ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला जे आहे किचनमध्ये वॉल वगैरे क्लीन तरी आपल्याला बाईच्या जातीला कसं सहन नाही होत ना क्लिनिंग करायचं, दिसलं म्हणजे करूनच घेत. तर म्हटलं चला किचनमध्ये जे आहे आवरून घेते. तर पूर्ण जे सफेद कलरची टाईल्स आहे तिला व्यवस्थित लिक्विडने क्लीन केलं आणि त्यानंतर छानपैकी पुसून टाकलं स्वच्छ पाण्यात हे करून सण. आणि जे आहे त्याचसोबतच जे आहे पूर्ण इंडक्शन वगैरे क्लीन केलं, आजूबाजूचे विंडोज वगैरे सगळं क्लीन करून घेऊ म्हटलं. विंडोलाही सहसा मी रोज क्लीन करूनच टाकते, पण एवढी धूळ उडते ना तर कळतच नाही तर काय करायचं म्हणून. आणि रात्रीची जी भांडी पडली होती सगळे धुतलेली वगैरे, तर तीही छानपैकी असं आधी किचन कॅबिनेट्समध्ये रचून घेतली. आणि जे जे वरती सामान लागतं चहा बनवायला, तर चहाची पातेली वगैरे कप वगैरे म्हटलं वरतीच राहू देते. आणि बाकीचे भांडे फटाफट जे आहे रचून घेतले अशा रीतीने. आणि रोजच्या रोज जे म्हणजे भांडे असे आहेत की 2-3 ताटं वगैरे आहेत ती छोटी आहेत, बाकीची मोठी आहेत, त्यामुळे जे किचन कॅबिनेटचे ट्रॉल आहे त्याच्यामध्ये माहत नाही. बाकीचे जे आहे सरळ सरळ भांडे वगैरे ठेवावे लागतात. तर असं रीतीने ॲडजस्ट करून जे आहे बाकीचे भांडे ठेवते मी. आणि इथे जे असं अँगल लावलं आहे तर त्याच्यावरती जे आहे छोटे चम्मच वगैरे मोठे चमचे वगैरे ठेवते. आणि जे आहे एक विंडोमध्ये एक्झॉस्ट फॅनला साफ केला होता, तर त्याला कसं पूर्ण काढून क्लीन करावा लागतो. पण हे विंडोला कसं आहे ना पूर्ण धूळ येते, कारण की ते विंडोची जाळी जी उघडीच ठेवावी लागते म्हणून. तर तिलाही पूर्ण 2-3 दिवसामध्ये क्लीन करते. आणि सध्या सुट्टी आहेत ना, तर रोजच मी क्लीन करूनच घेते. डस्ट बसते रोज, कारण की पूर्ण बाहेरून जे आहे कामं वगैरे चालू आहेत, कारण पावसाळा चालू होईल ना ते कसे जुने 20-25 वर्ष पुराणे बिल्डिंग्स आहे, फ्लॅट्स आहे ते. तर आजूबाजूला कसे पावसाचे तिरड पडले असतात ना, तर पाणी गळतं भिंतींमधून. तर आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये ते पूर्ण असं जे आहे सिमेंटचं काम चालू आहे, तर दिवसभरातनं खूप म्हणजे वारावधान बी चालूच आहे आणि ते कामही चालू आहे, त्यामुळे खूप डस्ट येते विंडोमधून, तर तेही क्लीन करावंच लागते. तर सोबत जे फिल्टरचे आहे ते बोर्ड वगैरेही क्लीन करून घेतलीत मी. तर तेही एवढे चिकट झालेलं आहे ना, कारण की किचनमध्ये असल्यामुळे कसं हे पूर्ण तेलकट वगैरे एवढा असं छोटा किचन पडतो ना, तर तेलकट वगैरे फोडणीचं उडत राहतं, तर चिकट लवकर होतं. तर जे रेग्युलर करत राहिलं ना तर कसं व्यवस्थित राहतं, स्वच्छताही राहते घरामध्ये. आणि असंही कांदे घेतले होते तर ते कांदेही ठेवायला जागा नाही, तर टबमध्येच भरून ठेवले तिथे आणि हवेशीर राहावं म्हणून. आणि पाणीचा जो पितळाचा जार होता तोही असाच खाली ठेवलेला आहे, कारण ते आता परदीवर एखाद दिवशी ठेवून देईल मी. आणि छानपैकी असं पूर्ण कानाकोपऱ्यांमधून झाडू मारून घेतला आणि तिथल्या तिथेच आधी भरून घेते मी, कारण की असं आजूबाजू पूर्ण मग फॅन वगैरे हॉलमध्ये जो आहे ना फॅन वगैरे चालू आहे, कारण की बेडरूममधून प्राकवी उठून आली आणि परत हॉलमध्ये झोपली, तर त्यामुळे किचनचं केअर तिथेच भरून घेतला. आणि बेडरूममध्ये आली तर बेडरूममध्ये हेही उठून गेले होते आणि प्राकवी उठून हॉलमध्ये चालले गेले. तर म्हटलं चला आता बेडशीट वगैरे नीट करून घेऊ. तर जे पंघरायला घेतलेलं होतं तर प्राकवीचं वेगळं, माझा वेगळं, ह्यांचं वेगळं ब्लँकेट झावर असं जे आहे व्यवस्थित फोल्ड करून घेते. तर आधी मी अशी नॉर्मल घड्या करून ठेवून द्यायची, पण जे जेव्हापासून अशी ट्रिक माहिती पडली ना, तसं रोल रोल करून करून ठेवलं ना तर जागाही कमी लागते आणि दिसायलाही कबर्डमध्ये छान वाटतं. तर प्राकवीची पिंक कलरची ग्रीन कलरची फेवरेट झावर आहे, पण कधी कधी ती पिंकी घेते, कधी ग्रीन, तर मलाही झावरमध्येच कम्फर्टेबल वाटतं. तर आणि कसं सध्या आता AC नीट झालं ना तर अर्धी रात्रीला थंडी वाजायला लागते, तर पंघरायला घ्यावाच लागतं कंपल्सरी. आणि टेबलावर जे आहे प्राकवीने काल जे आहे मिशोमधून पार्सल आले होतं त्याच्यातनं मग तिने घातले, तर दुसरे नवे कपडे बाहेर काढून घेतले, तेही टेबलवर तसेच होते. तर म्हटलं चला सोबतच तेही सगळं व्यवस्थित रचून देते. पण तरीही प्राकवीचे जो कप्पा आहे ना, प्राकवी इतर इतर कपडे काढत राहते पाहिजे तेव्हा, तर तरी तिचा कप्पा जो आहे वरचा तो विस्कटला गेलेला आहे, तर त्यालाही व्यवस्थित रचावा लागणार आहे. आणि अशा रीतीने जे आहे बेडरूममध्ये पूर्ण झटकून सण जे आहे बेडशीट व्यवस्थित केली, पिलो व्यवस्थित ठेवले आणि सोबत जे आहे पूर्ण कानाकोपऱ्यांमधून बेडाखाली आणि आजूबाजूच्या कोपऱ्यांमधून पूर्ण टेबलाच्या आजूबाजूला कचरा काढून घेतला, झाडू मारला. हे ब्राऊन कलरचा मी गालीचा दिसत असेल तो ना कधीच वापरला जात नाही, तर त्यालाही जे आहे परदीवर ठेवण्यासाठी जागा करायची आहे, कारण की परदीमध्ये सध्या जे आहे ना असे छोटे छोटे लाकडांचे तुकडे जे आहे पाट्या पडल्या आहेत, तर त्याही म्हणजे काही यूजच होत नाही. असं विचारलं तर काहीतरी बनवू असं म्हणून हॉलमध्ये ठेवायला असं छानपैकी फर्निचरसारखं, पण वेळ नाही भेटत आहे यांनाही मलाही.
तर मला तर वाटत नाही आता पॉसिबल होईल असं. तर म्हटलं चला आता बाहेरच टाकून देईल ते पडद्यामधल्या त्या पाट्या आहेत त्या. तर तेव्हा जे आहे गालीचा ठेवायला जागा होईल, कारण गालीचाही वापरला जात नाही. गालीचा जर तुम्ही पाहिला असेल तर ब्राऊन कलरचा आहे, क्रीम आणि ब्राऊन, हे सोफ्याच्या मॅचिंगलाच घेतला होता. पण कसं लहान मुलं असल्यामुळे आणि पार्लरचं काम असतं तर कोणी कोणी येतच राहतं आणि पाणी पावसाळ्यात जातं तर गरजच नाही पडणार. आणि लहान बाळ असतात ना तर मुलं कसं तिच्यासोबत आजूबाजूचे लहान मुलं बी येत राहतात, ते गालीचा व्यवस्थित राहणार नाही म्हणून तो काही पाथरला म्हणजे आथरला जात नाही, तर तसंच तो ठेवलेला आहे. तर त्यालाही आता व्यवस्थित पॅकिंग करून ठेवावं लागणार आहे. आणि हॉलमध्ये येऊन जे आहे ना एका साईडच्या सोफे ज्या साईडला आहे तिथं पूर्ण आजूबाजूला पूर्ण कचरा काढला आणि TV unit आहे त्याच्या आजूबाजूलाही पूर्ण डस्ट बसून जाते रोजच, तर तोही आजूबाजूचा पूर्ण व्यवस्थित कचरा काढला, पुसला वगैरे. आणि सोफ्याखालून बी खूप म्हणजे असं प्राकवी सोफ्यावरच बसून जे असं नाश्ता वगैरे करत राहते, थोडं थोडं काही स्नॅक्स वगैरे खाते. तर खूप सारा जो आहे थोडं थोडं बारीक कचरा निघाला. आणि समोरच्या बाजूला जे विंडो आहे तिथं पलंगवरती प्राकवी तिचे डॅडी जे झोपलेले होते. तर फॅन बंद केला ना तर तरी प्राकवी उठून गेली, तर थोडीशी बोलत होती फॅन चालू कर, फॅन चालू. तर मी एकदम पटापट जे आहे कचरा काढत होती की पटापट होऊन जाईल. त्यानंतरच कचरा काढून जे आहे आधी जे आहे देवाच्या घरातच पोछा करायला आली मी. आणि पोछा करताना असं की खूप सांभाळून पोछा करावा लागतो, पण तरी पण म्हटलं चला आता ऑप्शनच नाही आहे पोछा केल्याशिवाय. तर मागच्या देवाच्या घरात पोछा लावला. त्यानंतर बेडरूममध्ये आली, बेडरूममध्ये व्यवस्थित छानपैकी व्यवस्थित पोछा लावला. त्यानंतर किचनमध्ये पोछा लावला की आणि सोबतच जे आहे आजूबाजूचे जे आहे ना छोटे छोटे कसं केस गळतात तर पडलेले दिसले मला ते जे मतलब मोफच्या याच्यामधूनच तसे तर पटापट उचलत गेली आणि क्लीन करत राहिली. काही आयब्रोचे थ्रेडिंगचे बी जे आहे ना धागे असे दिसत होते पोछामध्ये, तेही काढले. आणि त्यानंतर जे आहे हॉलमध्ये छानपैकी स्वच्छ असा 2 वेळेस पोछा लावला. आणि पोछा लावता लावता जे आहे ना प्राकवी खूप आरवड्या मारत होती, कारण की तिला जे ती म्हणत होती की मम्मी लवकर पोछा लाव, मला खाली उतरायचं आहे. मी तिला आधीच बोलून ठेवलं होतं की खाली नको उतरू म्हणून, मला पोछा लावून घेऊ दे, त्यानंतर जे आहे पलंगाखाली उतर म्हणून. तर तीही वेट करत होती. तर फटाफट जे आहे हॉलमध्ये पोछा लावला. आणि जे आहे ना समोरच्या या साईडला बसलेलं होतं ते कॅमेरा काही घेऊन मतलब मी दाखवलं नाही तुम्हाला, तिथे पटापट पोछा लावला एका साईडला. त्यानंतर जे आहे हा पूर्ण लांबा सर हॉलमधून तर किचनपर्यंत तर बेडरूममध्ये असं पूर्ण जो आहे भाग तिथेही छानपैकी असा पोछा वगैरे लावला. आणि जे आहे बाहेरही ओट्याला पोछा वगैरे लावला आणि अंगणमध्ये व्यवस्थित झाडलं वगैरे, पाणीने धुवून वगैरे काढलं बाहेरचं.
जी आहे समोर हॉलच्या समोरच्या भागचे जे पलंग आहे तिथंही छानपैकी व्यवस्थित आजूबाजूनं पूर्ण क्लीन केलं. त्यानंतर जे आहे हे उठले, प्राखवी उठली तर हो म्हटले चला चहा ठेव म्हणून. तर म्हटलं चला पटक्यात जे आहे ना इंडक्शनवरती 1.5-2 कपचे पाणी टाकलं आणि आज साखरेचा चहा बनवणार होती मी, कारण गूळ संपला होता. काल गुळचा चहा बनवला, शेवटचाच बनला आणि आता गूळ थोडासाच होता तर चहा व्यवस्थित बनली नसती, त्यामुळे म्हटलं चला आता ऑप्शन नाही आहे, तर साखरेचा चहा टाकला. आणि चहा पावडर मी ना वाघ बकरीची यूज करते, तर खूप चहा छान बनते वाघ बकरीची चहा पावडरची. आणि अद्रक थोडं कुटून टाकलं आणि ना थोडं चहाचा मसाला पण आहे. तर गवती चहा ना मी गावाला गेली तर सुकून गेली, तर आता तेही आता दुसरीकडून मैत्रिणीकडून आणावं लागणार आहे आणि कुंडीत जे गवती चहा लावावी लागणार आहे. आणि चहासोबत म्हटलं थोडी भूक लागली होती मला, तर म्हटलं चला बिस्किटच मॅरीगोल्ड बिस्किट आणलं आहे. मॅरीगोल्ड बिस्किट आणि चहा असा छानपैकी नाश्ता केला सकाळचा. आणि अहोंना चहा दिली आणि प्राकवीलाही खूप समजवलं की उठ पटक्यात आणि ब्रश कर म्हणून, पण ती काही ऐकत नव्हती. आणि त्यामुळे मग मी आमच्या दोघांसाठी जो चहा घेतला आणि छानपैकी हॉलमध्ये बसून मॉर्निंग ब्रेकफास्ट एन्जॉय केला. तर असा होता मॉर्निंग माझा आजचा रुटीन, आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आपण भेटूया पुढच्या अशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. Om namah shivay.